काय हे काय विचारताय? हे गुलाबाचं झाड नाहीये, हे प्रेमाचं झाड आहे, प्रेमाचं. आणि त्याला एक छान अशी कळी होती जी की प्रिशाने तोडली. प्रिशाला ओरडले मी खूप, नको तोडू, हे नको करू, तरीही तिने ती तोडली. आणि हे प्रेमाचं झाड भेटले, पण ह्याला कुंडीच नाही भेटली. तर सो माझ्याकडे एक छोटीशी कुंडी होती, त्यामध्ये मी ती ठेवले, पण आता त्याची सगळी माती वरती आली आहे आणि माझं काय बाहेर जाऊन कुंडी आणणं झालं नाही, तर मी हे असंच ठेवले. तर आता मी ह्या गुलाबाच्या झाडाला प्रेमाचं झाड का म्हणते, तर मी ते सांगते. हे झाड अगोदर मला कसं भेटले ते बघा. आणि 12 वर्षात पहिल्यांदा भेटले. म्हणजे बऱ्यापैकी असं घड्याळ म्हणा, दुसरे काय काय गिफ्ट म्हणा, फोटो फ्रेम म्हणा, ड्रेस म्हणा, हे सगळं भेटत होतं. पण ह्यावेळेस डायरेक्ट गुलाबाचं फूल न भेटता हे असं गुलाबाचं झाड भेटले मला छानपैकी, म्हणून मी त्याला प्रेमाचं झाड म्हणते. आणि ह्या प्रेमाच्या झाडामागे ना एक एवढं छानपैकी सरप्राईज होतं आणि ते कसं होतं, काय होतं, हे कसं भेटलं, तर व्हिडिओमध्ये पुढे बघा, मग तुम्हाला समजेल.
ही झोपली. हा, ही झोपली बघा.
झोप आले, झोपली
झोपली पोरगी, झोपली वर पोरगं झोपलं, ही पण झोपली. बघा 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 मंडळी बघा. आता मी लावतो लाईट. हा लावला लाईट. बघा कसं झालं बघा आता. आता तू डोळे बंद कर, डोळे बंद कर, हात पुढं कर, एवढं मोठा हात पुढं कर, छोटा नसतो आमचा, मोठा हात पुढं कर, डोळे बंद कर, डोळे बंद कर, डोळे बंद कर, डोळे बंद कर. हे पहिलं गिफ्ट आहे.
हे पहिलं गिफ्ट.
डायरेक्ट झाडं चालवलं.
हा ठीक आहे.
रोज घ्या फुलं गुलाबाचे.
ह्याला फुलं येतील ना.
हां, रोज गुलाबाचे फुल घ्यायचे आणि करायचं. आता ते बाजू ठेवून दे, ठेवलं बाजूला. आता डोळे बंद कर.
उघडू का?
नाही.
हा आहे valentine's day gift cake. Celebrate करा. 12चे पहिले बाई.
हा, तेच म्हणलं बघ किती 12 वाजले.
पहिले घड्याळ बघितलं बघा. हे असं असतं बायकोचं. आणलं आणलं.
झालं का?
झालं.
तर आज आहे 14 फेब्रुवारी म्हणजेच व्हॅलेंटाईन्स डे, म्हणजेच प्रेमाचा दिवस. बरेच जण म्हणतात की काय व्हॅलेंटाईन्स डे साजरा करायचा वगैरे वगैरे काय काय, पण मी म्हणते करायलाच पाहिजे. प्रेमाचा असा एखादा ठराविक दिवस नसावा, रोजच आपण सेलिब्रेशन करायला हवं. पण काय होते, प्रत्येकजण आपापल्या ह्याच्यात बिझी असल्यामुळे नवरा बायको आज सध्या सगळे जॉब वगैरे करतात, त्याच्यामुळं काय होतं बऱ्याच वेळा ह्या गोष्टी होत नाहीत. मनात प्रेम वगैरे असतं पण ते एक्सप्रेस केलं जात नाही. सो ते आज होते. तुमच्या दाजीने छानसा असा एक छोटासा केक आणला आहे. जरा लवकर आले असते दाजी तर बरं झालं असतं, मुलं जागे होते, पण असू देत. छोटासा एक केक आणि छान सुंदर असं गुलाबाच्या फुलाचं झाड, गुलाबाचं झाड आणलेलं आहे, जे की मला खूप आवडलं आणि मी <laughs> खूप सांभाळून ठेवणार आहे, त्याला जपून ठेवणार आहे. त्या झाडाला मस्तपैकी रोजच्या रोज पाणी देणं वगैरे. केक पण मस्त आहे, छान आहे. दुसरं काही गिफ्ट नको, असंच प्रेम राहू द्यात दाजींकडे, हेच हे करते मी. आणि बाकी काही नाही, आता बोलताच येत नाही आता. <laughs> तर बस दाजींना म्हणते की असंच प्रेम राहू द्यात आणि असंच सपोर्ट करत राहा. हां, तर कसं मग वाटलं हे प्रेमाचं झाड, प्रेमाच्या झाडाच्या मागाची सरप्राईज गोष्ट? तर खूप छान वाटलं. छोटं असू द्यात मोठं असू द्यात, ते खूप प्रेमाने दिलेलं आहे. सो मी त्याला खूप जपणार आहे जीवापेक्षा जास्त. आणि तुम्ही व्हिडिओ बघितलाय, कसा वाटला? नक्कीच छान वाटलेला असेल. तर thank you so much, bye bye.